नमस्कार मंडळी, ना कोणतं पीठ वापरायचं आहे, ना कोणतेही तांदूळ वापरायचा आहे, ना बेसन वापरायचं आहे, ना मैदा वापरायचा आहे. आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने झटपट नाश्ता बनवून दाखवणार आहे आणि इतका टेस्टी आहे आणि इतका युनिक पद्धतीने बनतो. खरंच मंडळी, तुम्ही एकदा ही रेसिपी खाल तर नक्कीच माझं नाव काढाल. तर आज मी इथे चण्याच्या डाळीपासून तुम्हाला मस्त भन्नाट आणि अफलातून रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये इथे 100 ग्राम ही डाळ आहे. आता ह्या डाळीला आपल्याला रात्रभर भिजवायचं आहे किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर 5 ते 6 तास भिजवलं तरी चालेल. इथे मी अगोदरच चण्याची डाळ रात्रभर भिजवून ठेवलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी फुगलेली आहे आणि एकदम नरम पडलेली आहे. एक दिवस आधी याची तयारी केली म्हणजे रात्री झोपताना ही डाळ भिजत ठेवली तर सकाळी झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आता ह्या डाळीतलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीतलं पाणी वेगळं करून झालं की आपल्याला ह्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि खालती एक भांडं ठेवायला पाहिजे. पूर्ण डाळीमधलं पाणी खालती पडायला पाहिजे आणि डाळ चांगली कोरडी व्हायला पाहिजे. ही रेसिपी बनवताना ही टिप महत्त्वाची आहे, म्हणजे ही पद्धत महत्त्वाची आहे. डाळीतलं पूर्ण पाणी कोरडं करून घ्यायला पाहिजे. एक 10 ते 12 मिनिटं ह्याला असंच मोकळं ठेवू, म्हणजेच की संपूर्ण पाणी खालती नितळलं जाईल. तर मंडळी, इथे मी डाळ वाटण्यासाठी चॉपर घेतलेला आहे. माझ्याकडे चॉपर अवेलेबल होतं म्हणून मी चॉपर घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता, पण डाळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायची म्हणून मी इथे चॉपरचा वापर करत आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कोणतेही जिन्नस बारीक वाटले जात नाही तेच भांडं तुम्हाला वापरायचं आहे. आता इथे चॉपरमध्ये सर्वात अगोदर आपल्याला डाळ नाही वाटायची आहे. सर्वात अगोदर इथे आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेत आहे, 3 ते 4 लहान तुकडे आलं घ्यायचे आहे, म्हणजेच की 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ह्या सर्व जिन्नसांना सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे म्हणून चॉपरचा उपयोग करायचा आहे. हलक्या हाताने याला जाडसर वाटून घ्यायचं, जास्त जोर लावून बारीक वाटून घेऊ नका, एकदम हलक्या हाताने याला जाडसर वाटून घ्या. चॉपरमध्ये लसूण वाटून झालं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या वेळेस डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ सुद्धा एकदाच टाकायची आहे आणि मी जसं बोललेलं आहे जाडसर वाटून घ्यायचे, म्हणजे तुम्ही लॅपसी पाहिली असेल ना, गव्हाची लॅपसी, तसं वाटून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून चॉपर वडायचं नाही, मग ते जास्त बारीक वाटलं जातं. तर मंडळी, 1 ते 1.5 मिनिटामध्ये जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसर नाही, मध्यम टाईपमध्ये वाटून तयार होतं. पाहू शकता मंडळी, ह्याचं स्ट्रक्चर पहा, हे असं स्ट्रक्चर पाहिजे तेव्हाच ह्या नाश्त्याला भारी चव येणार. आता संपूर्ण डाळ असं मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. इतका चांगला फ्लेवर येत आहे, तुम्ही प्रत्यक्षात करून बघणार तर खरंच मंडळी अफलातून नाश्ता बनतो. आता ह्याच चॉपरमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा सुद्धा आपल्याला असं लहान तुकडे करून टाकायचा आहे आणि जितकं शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याला अजिबात जाडसर वाटायचं नाही किंवा हाताने कापून घ्यायचं नाही, ह्याला सुद्धा एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. कांदा वाटून झालं की त्याला सुद्धा आपल्याला डाळीमध्येच काढून घ्यायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही चॉपरमध्ये किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतला तर ह्याचं स्ट्रक्चर एकदम भारी येतं, एकदम दाणेदार स्ट्रक्चर येतं, खायला एकदम चविष्ट होतो हा नाश्ता. पिझ्झा बर्गर नक्की विसरणार एकदा असा नाश्ता तुम्ही बनवून पाहणार तर. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव केलं की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवतो. आता इथे आपल्याला पाणी गरम करायचं आहे, त्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घ्या किंवा कोणतंही भांडं घेऊ शकता आणि 3 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच की अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा कपाच्या मापाप्रमाणे आणि त्याच वाटीने तुम्हाला सर्व जिन्नस घ्यायचा आहे. पाणी आणि रवा दोन्ही त्याच वाटीने घ्यायचा आहे. इथे मी 3 कप पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे आणि सोबतच काही फ्लेवरफुल मसाले वापरू. सर्वात अगोदर इथे आपल्याला ओवा घ्यायचा आहे, असा हाताने मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व नाश्त्यामध्ये ओव्याचा फ्लेवर चांगल्या प्रकारे यायला पाहिजे. 1 चमचा रेड चिली फ्लेक्स, 1 चमचा सफेद तीळ, अर्धा ते पावणा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर टाकायची आहे. आता फक्त पाण्याला गरम करून घ्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची नाही. आता इथे पाण्याला उकळी नाही येत आहे, फक्त पाणी गरम झालेलं आहे. यावेळेस इथे आपल्याला 1 कप बारीक रवा वापरायचा आहे आणि फटाफट आपल्याला ह्याला चमचा चालवून मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. उकळी आल्यावर तुम्ही रवा टाकल्यावर काय होणार माहिती आहे काय, गाठी नक्की पडणार, म्हणून पाण्याला गरम होऊ द्यायचा फक्त आणि फटाफट चमचा चालवायचा आहे. जेवढा फास्ट तुम्ही चमचा चालवणार ह्याला गाठी पडण्याचे कमी चान्सेस असतात. आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करत जायचं आहे, असं ढवळत ढवळत राहायचं आहे, शेवटपर्यंत ढवळत राहायचं आहे. आणि ज्या भांड्याने तुम्ही रवा मोजून घेणार त्याच भांड्याने तुम्हाला 3 पट पाणी घ्यायचे आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, कपाचं मेजरमेंट नसेल तर कोणतेही भांडं घ्या तुम्ही, त्या भांड्यानेच तुम्ही पाणी आणि रवा मोजून घ्या. आणि तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे थोडंसं फाईन झालं की रेसिपीचा रिझल्ट एकदम बेस्ट येतो. असं चांगल्या प्रकारे गाठी मोडत मोडत पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि पाहू शकता काही सेकंदातच पाण्याला घट्टपणा आलेला आहे, म्हणजेच की या मिश्रणाला घट्टपणा येत आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता ह्याची बाइंडिंग किती मस्त आलेली आहे. आणखीन याला एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे रवा शिजला पाहिजे, म्हणजे कच्चा अजिबात राहायला नाही पाहिजे. तुम्ही वाटलंच तर रवा तुम्हाला वाटायचा नसेल तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. जितक्या क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये तांदळाचं पीठ वापरायचं आहे, म्हणजेच की रवा जितकं वापरलेलं आहे, पाणी जितकं वापरलेलं आहे तितकंच तांदळाचं पीठ सुद्धा वापरायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. आणखीन चांगल्या प्रकारे पीठ शिजलं सुद्धा आहे, आणखीन चांगली बाइंडिंग आलेली आहे. आता काय करायचं, ह्या पॅनमध्येच आपल्याला ह्याला 10 मिनिटं झाकण लावून ठेवायचं आहे. 5 किंवा 10 मिनिटं जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. तर मंडळी इथे आपल्याला स्टफिंगसाठी एक स्पेशल मसाला बनवायचा आहे. आता ह्या खल्लूमध्ये मी 1 चमचा अख्खे धने घेत आहे, सोबतच 1 चमचा जिरे, 7 ते 8 काळी मिरी आणि 2 बेडगी मिरच्या किंवा कोणत्याही लाल मिरच्या तुम्ही सुक्या घेऊ शकता. आता ह्याला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणून इथे मिक्सरचा वापर करू नका, खल्लूचा वापर करा, चव चांगली येते नाश्त्यामध्ये. मसाले जाडसर वाटून झाले की ह्याला चण्याच्या डाळीवर टाकायचं आहे आणि ह्याचं स्ट्रक्चर पाहू शकता मसाल्याचा, असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्याचा फ्लेवर इतका खमंग येतो, जसा समोस्याचा फ्लेवर येतो ना तसाच फ्लेवर येतो. आता सोबतच 1 चमचा लाल तिखट किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचे पेस्ट करून टाकू शकता आणि अर्धा चमचा चाट मसाला, शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. स्टफिंगमध्ये बाइंडिंग येणं फार महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला चण्याच्या डाळीला चांगल्या प्रकारे कोरडं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जरा सुद्धा पाणी राहिलं की स्टफिंगची बाइंडिंग चांगली येणारच नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि हो मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल, म्हणजेच की माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे भरपूर दिवसापासून बघतायत त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, आणि बाजूची घंटी नक्की दाबा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर प्लीज लाईक द्या आणि तुमची कमेंटची प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. पाहू शकता मंडळी, सर्व मसाले ह्या डाळीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे. जास्त पावडर मसाले वापरू नका, खडे मसाले वापरणार तितकं चांगलं आहे. आणि असं चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. तर आता याला आपण बघूया बाइंडिंग कशी आलेली आहे. हे असा एक गोळा घ्यायचा आहे, पाहू शकता काय मस्त बाइंडिंग आलेली आहे. अशी बाइंडिंग येणं फारच गरजेचं आहे. पाण्याचा अंश ह्याच्यामध्ये राहिला की एकदम सैल अशी बाइंडिंग होते, म्हणजे की नाश्ता बिघडण्याचे जास्त चान्सेस आहे. अशी बाइंडिंग येणं फारच महत्त्वाचं आहे. आता थोडा वेळ ह्याला आपण बाजूला करून किंवा असे गोळे बनवून ठेवायचे आहेत, म्हणजे फटाफट नाश्ता सुद्धा आपल्याला बनवता येईल. आता झाकण काढायचं आहे, थंड झालेलं आहे, पाहू शकता. आता मळण्या इतकं तर थंड झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावू शकता, स्टफिंग थोडी कोरडी पडली असेल तर, पण एकदम लवचिक आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे आकार एकदम परफेक्ट देता येईल. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी ह्याला मळून घेतलेलं आहे. असं एकदम लवचिक व्हायला पाहिजे. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे किंवा लहान लहान ह्याचे उंडे बनवून ठेवायचे आहे. चांगले गोळे घ्यायचे आहेत असे आणि ह्याचे उंडे बनवायचे आहेत. मी तुम्हाला एक नाश्ता बनवून दाखवतो, त्या पद्धतीनेच तुम्ही संपूर्ण नाश्ता बनवायचा आहे. आता याला थोडंसं चपटं करायचं आहे, ह्याची पारी बनवायची आहे. अशी पारी बनवून ठेवायची आहे. जितकं आपण स्टफिंग घेणार त्याच्या दुप्पट आपल्याला ही पारी बनवायची आहे. मी अगोदरच सांगितलेलं आहे, ह्याचे असे गोल लाडू बनवून ठेवा, मग असं मध्यभागी ठेवायचं आहे. आता ह्याला असं कव्हर करायचं आहे. बाइंडिंग चांगली आलेली आहे, रव्याला बाइंडिंग चांगली आलेली आहे आणि स्टफिंगला सुद्धा बाइंडिंग चांगली आलेली आहे. असं याचं तोंड बंद ठेवायचं आहे आणि ह्याला असं गोल करून घ्यायचं आहे. ना लाटायचं ना पीठ मळायचं, परफेक्ट असं तुम्ही नाश्ता बनवला, खायलाही एकदम जबरदस्त चव येते. पाहू शकता एकदम गोलाकार झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला संपूर्ण नाश्ते बनवायचे आहे. आता याच्या पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे इडली स्टीमर ठेवलेला आहे मी. खालती पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेले आहे आणि असे 4 पात्र आहेत आणि एका पात्रामध्ये 4 नाश्ते बसतात, म्हणजेच की टोटल 16 नाश्ते 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही सुद्धा तयार करू शकता. इडली स्टीमरमध्ये वाफवायचं जास्त अवघड नाही, झटपट हा नाश्ता बनतो. आता याला गॅस फास्ट करून 5 ते 10 मिनिटापर्यंत वाफवून घेऊ. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेले आहेत सोडा न वापरता सुद्धा. आता गॅस बंद करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्याला गरम गरमच आपल्याला उचलायचं नाही. तुम्ही ह्याला गरम गरमच उचलायचं बघणार तर हे खालती चिटकलेले असणार. ह्याला थंड होऊ द्या, मगच इडली पात्रातून काढायचं आहे. तुम्हाला लवकरात लवकर नाश्ता डिमोल्ड करायचा आहे या पात्रामधून, तर काय करायचं, हे इडली पात्र असं मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, म्हणजे अशा मोठ्याशा परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर असं पाणी सोडायचं आहे. असं कडेने थोडंसं पाणी सोडायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर हे डिमोल्ड होतात. आता दाखवतो तुम्हाला डिमोल्ड करून. पाहू शकता झटपट डिमोल्ड झाले, पण हलकसं याला थंड होऊ द्यायचं आहे, कोमट थंड होऊ द्यायचं आहे. एकदम हलका फुल आणि एकदम मौसूद नाश्ता आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिमोल्ड करू शकता. इथे नॉनस्टिक पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला अर्धा ते 1 चमचा अशी मोहरी पसरवून टाकायची आहे. मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू देऊ आणि मोहरी अशी चटकायला लागली की आपल्याला एक एक करून जितकं या पॅनमध्ये नाश्ता बसतो तितकं ठेवायचं आहे. 5 किंवा 4 बसतील आणि याला एका बाजूने 1 मिनिटापर्यंत लाल रंग येईपर्यंत म्हणजे खरपूसपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला याला भाजूनच घ्यायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही. तुम्ही अशा पद्धतीने भाजून घेतला की नाश्ता बाहेरून एकदम मस्त कुरकुरीत होतो आणि खाण्यासाठी अप्रतिम लागतो. तर मंडळी आपण पाहू शकता दोन्ही बाजूने हलकासा लाल रंग येईपर्यंत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. पाहू शकता दिसायला जितके चांगले दिसतात तितके खाण्यासाठी एकदम चविष्ट आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण नाश्ता मी फ्राय करून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी पाहू शकता मस्त हलका फुल रव्याचा आणि चण्याच्या डाळीचा असा नाश्ता तयार झालेला आहे. मी तुम्हाला याला कापून दाखवतो. मधून सुद्धा एकदम मस्त स्पॉन्जी झालेला आहे आणि बाहेरून एकदम कुरकुरीत. पाहू शकता बाहेरून कुरकुरीत तर आहेच आणि मधूनही जबरदस्त असा नाश्ता तयार झाला. हे पहा, पाहिलं ना मंडळी, ना लाटायचं ना तळायचं, ना कोणतं पीठ ना मैदा ना तांदूळ भिजवायचं. मस्त असा नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता सकाळच्या गडबडीमध्ये. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.